हाय सर्वांना, जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि राणीताईच्या चॅनलमध्येही स्वागत आहे. राणीताई हे नाव मी अधिकाराने सांगते कारण शॉप माझं आहे आणि जान्हवी साडी सेंटर तर एक मला आवडतं म्हणून पण ठेवलेलं आहे. भरपूर जणांना असं वाटतं की जान्हवी साडी सेंटर असं नाव का टाकलंय किंवा जान्हवी नाव का घेतलेलं आहे, तर मला आवडत होतं. आपल्या शॉपची जेव्हा सुरुवात होत होती त्या टायमाला काय नाव लिहावं असा प्रश्न होताच मला आणि एकदम सुचले की बाबा जान्हवी साडी सेंटर हे असं नाव मी लिहिलं. किंवा माझं तेव्हा पार्लरचा पण कोर्स झालता आणि आपले स्वतःचं नाव टाकायला एक कुठंतरी समजदारपणा नव्हता असं पण म्हणता येईल, कारण राणी नाव माझं छानच होतं हे मला समजलंच नाही, याच्यामुळे मी जान्हवी टाकलं. आणि जान्हवी नाव पण खूप सुंदर आहे. जे जान्हवीचा अर्थ निसर्ग, चैतन्य किंवा एक आपल्याला आवडणारी गोष्ट हे पण म्हणता येतं, तर म्हणून मी जान्हवी नाव ठेवलं माझ्या शॉपचं. तर असा विषय क्लिअर केलाय. तर आपण बघूया, व्हिडिओ पुढं ढकलू नका, थांबा, तुमच्यासाठी खास साडी आहे आणि खूप सुंदर साडी आहे आणि कमी रेटमध्ये आहे, तर जायचं नाहीये. व्हिडिओ तर आलेलेच आहेत छोट्या छोट्या मैत्रिणी. ये इकडं, नाव काय ग?
तेजस्विनी.
तेजस्विनी नाव आहे आणि आमचं नेहमीचं नाव आहे पिली. तर तुम्हाला वाटेल राणीताईंनी नाव का विचारलं, कारण आमचे टोपण नाव असतातच, माझ्यासारखं नाव असतंच. मला सासरी कविता म्हणतात आणि इकडं माझं माझ्या मम्मीला आवडत होतं म्हणून राणी नाव आहे आणि मला आवडतं म्हणून मी जान्हवी ठेवलंय. तर अशा दोन तीन पिढ्या चालल्यासारखं वाटतंय.
हो.
तर आमच्या तेजस्विनीचं नाव आहे पिली, आहे का नाही? तर अशा छोट्या छोट्या फ्रेंड माझ्या येत असतात, आहे का नाही?
हो. हो.
ते आता तू लांबून सांगायचं आम्हाला साडी कशी असणार आहे.
हो.
त्याच्या अगोदर काय करा, चॅनलला आपल्या काय करायचे सांगा लवकर, लाईक काय काय करायचं आपल्या चॅनलला?
लाईक,
हां थांबव.
स्टार्ट.
त्याच्या अगोदर काय करायचं, आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायची आहे आणि साड्या बघायला सुरुवात करायची आहे.
सबस्क्राईब आणि कमेंट.
तर ही बघा पैठणी साडी, खूप सुंदर साडी आणि ऑफ एकदम कमी रेटला आहे, कारण जो आता जूनचा महिना चालू होतो तेव्हा सेल चालूच होतात. तर आपल्याकडे सेलसाठी एखादा पीस दोन पीस असतील तर मी माझ्या मैत्रिणींना अगदी कमी रेटमध्ये सुद्धा देत असते आणि तशा बी माझ्या साड्या सेलिंगसाठी कमी रेटमध्येच असतात. अगदी मी मार्जिन म्हटलं तर साठ सत्तर रुपये वगैरे असं काहीतरी काढत असते आणि माझ्या मैत्रिणींना पण माहिती आहे. आणि माझ्या आता नवीन जे क्लायंट जुळले जात आहेत, ऑनलाईन जे साड्या पाहत आहेत किंवा सांग मला मेसेज येतात, कॉल येतात आणि विचारतात ताई ह्याचा रेट कसा, आम्ही तुम्हाला कसं म्हणजे फोन पे करायचं, कसं चार्जेस करायचे, काय करायचे. तर मी तुमच्याकडून फोनपेचे चार्ज फोनपे घेतल्याच्या नंतर, म्हणजे फोनपेने तुम्ही मला पेमेंट सोडल्याच्या नंतर मी तुम्हाला साडी कुरिअर करत असते. तुमचा ॲड्रेस चा परफेक्ट पाहिजे किंवा तुम्ही जिथं असतात तिथला मला ॲड्रेस पाहिजे, तर तुम्हाला व्यवस्थित डिलिव्हरी पोच होईल. आपण आज तुम्ही पाहिलंच की मी दोन जे आपले दोन साड्या होत्या त्या कुरिअर केलेल्या आहेत. तर तुम्हाला कोणाला हवे असेल या काठपदरमधून साडी तर नक्की मिळेल आणि कलर available आहेत. कलर सेल होण्या अगोदर लवकर कॉन्टॅक्ट करायचे. तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघताय तेव्हाच लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करायचा. कॉल नंबर तर मी देतच असते आणि प्रत्येक माझ्या शॉर्ट व्हिडिओ असतात त्याच्यात पण असतात. तर मी तुम्हाला दाखवणार आहे काठपदर साडी, पैठणी साडी, सुंदर अशी पैठणी साडी. पोस्टर दाखव मॅडम, पोस्टर दाखव. ही तेजस्विनी आमची हेल्प करते. तर ही अशी साडी आहे, खूप सुंदर आहे. आणि ह्या साडीत मी तुम्हाला वाटत असेल राणीताई किती आटापिटा करतात आणि किती साडीबद्दल समजून सांगतात, तर ही अशी साडी असणार आहे. आणि ही साडी मी वेअर केलेली आहे बघा, खूप सुंदर दिसते साडी. वन साईड माझ्या उंचीला जात नाही हे तुम्हालाही माहिती आहे, कारण मी सुद्धा स्वतः मेकअप आर्टिस्ट आहे आणि मेकअप पण बऱ्यापैकी बऱ्यापैकी ना एकदम छानच करते, कारण माझा अनुभव आठ ते दहा वर्षाचा आहे. पार्लरचा पण अनुभव माझा आठ ते दहा वर्षाचा आहे. आणि जसं मी पार्लर ओपनिंग केलं त्याच्या एक दीड वर्षांनीच आपण साडी शॉप पण चालू केलेला आहे. तर दोन्हीमध्ये माझा अनुभव बऱ्यापैकी नाही, खूपच छान अनुभव आहे. तर माझ्या उंचीला वन साईड पदर जात नाही, तरीही मी तुमच्यासाठी वेअर केला दाखवते की बाबा कसं वाटते बघा तुम्ही. उंच लेडीज ज्या असतात त्यांच्यासाठी वन साईड पदर जातो, एकदम छानच दिसतो. पण साडी तुम्हाला समजावी म्हणून मी वन साईड पदर केलेला आहे असा. तर साडी बघा, अगदी आपण पिको फॉल पण केलेली नाही, खूप सुंदर अशी चोपून बसलेली आहे मॅडम. खालून घे व्हिडिओ, मिरीपासून दाखव अगदीच. साडी जवळून बघा किती सुंदर साडी दिसत आहे. आणि बडबड आवडत असेल तर लाईक करा आणि कमेंटही करा. आणि राहिलं तर तुम्ही नवीन असताल चॅनलला माझ्या तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी रोज एक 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 म्हणजे साडीची व्हिडिओ टाकत असते. जरी माझ्याकडे घेणं झालं नाही तुमचं तरी तुम्ही कुठेही खरेदीला केले तरी अंदाज येऊन जातो की इतक्यापर्यंत ही साडी मिळू शकते. तर मी इतक्या वेळ बडबड करते, साडीचा रेट तुम्हाला सांगितलेला नाही. ही साडी फक्त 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 सांगायला आपण दोन हजार सांगतो, घ्यायची असेल तुम्हाला खरेदी करायची असेल कमीत कमी सोळाशे रुपयाला ह्या साडीची खरेदी होते. सोळाशे रुपये म्हणजे फार कमी आहेत. आणि साडी अशी तुम्ही बघायला गेलं तर एकदम प्रॉपर साडी आहे, खूप सुंदर साडी आहे. पदर बघा किती सुंदर दिसतोय, इतका सुंदर पदर आलाय साडीचा बघा.
काय काय दिसतंय तेजस्विनी आपल्याला?
मोर, फुलं.
मोर फ्लावर डिझाईन अगदी विणकाम दिसतंय.
हो.
आणि ह्या साडीवरती तुम्ही बघा असे छोटे छोटे मोर पण आलेत. आणि साडी दिसतानाच इतकी सुपर्ब सुंदर दिसतेय की मनाला असं अलगद कुठंतरी भावना होतात, अरे ही साडी माझ्याकडे हवी आहे, माझ्या कपाटात ठेवायला हवी आहे. आणि ही साडी एकदम रफ तुम्हाला नेसता येऊ शकते. रफ म्हणजे अगदी रफच, असं नाही की बाबा ही साडी घेतली किती हेवी ना आता मी काय करू, मला नंतर कोणत्या प्रोग्रामला नेसता नाही यायची, पाच आणि दहा हजारची साडी आपल्याकडून नेसणं होत नाही. तर अशा कमी रेटच्या साड्या तुम्ही नेसू शकता, अगदी छान दिसतात. आणि कमी रेटमध्ये साडी याच्यामुळे आपल्यालाही काही वाटत नाही की बाबा ठीक आहे मी सारखी सारखी यूज करू शकते हिला. तर बघा साडी किती सुंदर आहे. तर हिच्यातील कलर दाखवत आहे, कुठेही जायचं नाहीये. हा बघा मोरपंखी कलर, खूप सुंदर कलर आहे, available आहे. ज्यांना कोणाला आवडत असेल त्यांनी पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि माझ्या नंबरला सेंड करायचं आहे आणि कॉन्टॅक्ट करायचं आहे, तुम्हाला ही डिलिव्हरी मिळून जाईल. आणि माझ्या आता तुम्ही बघतायच व्हिडिओ आला की साडी राहतच नाही. हा बघा ग्रीन कलर आहे, थोडासा मोरपंखीमध्ये जातोय आणि तो चिंतामणी कलर होता आहे ना आपला. हा जो कलर दिसतोय हा चिंतामणी कलर आहे, हा मोरपंखीमध्ये जातोय, मोरपंखी कलर आहे. तर हे दोन कलर बघून घ्या, व्यवस्थित बघून घ्या. हा जो आहे आपला पहिला पैठणीतला बॉटल ग्रीन कलर आहे, खूप सुंदर आहे. आताच माल आलता, माल सेलिंग पटपट होतो, तुम्हालाही माहिती आहे. ही बघा पैठणी किती सुंदर पैठणी आहे. थोडी लांबून दाखवली तरी दिसते, काय ना प्रॉब्लेम, थोडी लांबून दाखव, बसून दाखव. आणि ह्या साडीत बघा बुट्ट्या वगैरे खूप सुंदर अशी पैठणी आहे. हे पण कलर available आहे आपल्याकडे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. शेअर केल्याशिवाय आपल्या मैत्रिणीला समजणार नाहीये की साडी कशी होती राणीताईकडे आणि कशी असणार आहे. तर ह्या साडीमध्ये बघा तुम्ही, मी तर वेअर केलेलीच आहे. हा बॉटल ग्रीन कलर आणि किती सुंदर कलर आहे आणि पैठणीवरती मोर पण आले. मोर म्हटलं की आमच्या मैत्रिणीला अगदी आनंद वाटतो, अरे काय साडी, मोराची साडी आहे की नाही. कारण हा राणीताईचा अनुभव आहे. कारण अनुभव म्हणजे आम्ही ऑर्डरला वगैरे गेलो तर प्रत्येकीच्याच अंगावरती अशी साडी दिसते. आणि पार्टीवेअर साड्यांची पण खूप फॅशन आलेली आहे, त्या तर तुम्ही बघितल्याच आहेत. हा बघा ब्ल्यू, थोडासा ब्ल्यू मध्ये कलर आहे, चिंतामणी कलर आहे, एकदम सुपर कलर आहे. अजून कोणचा available आपल्याकडे?
हा.
हा वांगी कलर पण available आहे. अगदी हजार रुपयापर्यंतची पण साडी आहे आपल्याकडे. एक दाखवते, कुठं जायचं नाहीये. हा वांगी कलर पण available आहे. पटकन यायचंय खरेदीला, पटकन. तर हा ह्या अशा साड्या आहेत आपल्याकडे. हे कलेक्शन available आहे. थांबव. तर ही बघा, ह्या साडीची विक्री आपण एक हजार रुपये अशी केलेली आहे. खूप सुंदर साडी आहे, एक हजाराच्या मानाने खूप स्वस्त साडी आहे. आणि हिचं जे फॅब्रिक आले खूप सुंदर आलेलं आहे आणि एकदम हाताला आपण जरी स्पर्श केला तरी खूप सुंदर सूत आले. एक हजाराच्या मानाने साडी खूप सुंदर आहे. तर ही पण साडी आपल्याकडे available आहे. हिच्यातून कलर पण मिळतील तुम्हाला. हा पोपटी कलर बघा किती सुंदर आहे आणि ब्लाऊज पीस पण कॉन्ट्रास्ट आलेला आहे ह्या साडीचा. खूप सुंदर साडी आहे. एक हजार रुपये, फक्त एक हजार रुपये. आणि ही बघा नेव्ही कलरची साडी, ही पण आपल्याकडे available आहे. ब्लाऊज पीस पण कॉन्ट्रास्ट आहे. एक हजार रुपये फक्त. तर तुम्हाला मी कमीपासून साड्या दाखवल्यात, खूप खूप सुंदर साड्या आहेत. तर कोणाला हवे असेल मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर ठीक आहे, बाय.